नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्या PF account ला आधार आणि बँक, आधार कार्ड, बँक पासबुक आणि पॅन कार्ड हे लिंक करायचं असेल तर ते आपण कशा प्रकारे करू शकतो ते आज आपण बघणार आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथून लिंकवरती क्लिक करून इथे येऊ शकता. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लॉग इन करून घ्यायचं आहे आणि लॉग इन करण्यासाठी तुम्हाला यू ए एन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर यू ए एन आणि पासवर्ड नंबर टाकल्यानंतर खालती जो साइन इन हा ऑप्शन दिसतो त्याला सिलेक्ट करायचा आहे. साइन इन केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. हा मला ओ टी पी आलेला आहे. तर ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. तुम्हाला तो ओ टी पी इथं टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. तर तुम्ही हा ई पी एफ ओचा लोगो डाव्या साईडला दिसत आहे, तर त्याच्या खाली तुम्हाला तीन रेषा दिसत आहेत, त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खालती आणखी ऑप्शन्स येतील, होम, अकाउंट, मॅनेज, तर अशा प्रकारे व्ह्यू, तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आपल्याला मॅनेज ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. मॅनेज केल्यानंतर के वाय सी या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला इथं बँक, पॅन आणि पासबुक अशा प्रकारचे तीन ऑप्शन्स दिसतील वर. तर सर्वात अगोदर मी इथं के वाय सी केलेलं आहे आणि माझं के वाय सी अप्रूव्ड पण झालेलं आहे. बँक पण लिंक केलेलं आहे, पॅन कार्ड पण आणि आधार कार्ड पण, या तिन्हीचं पण माझं अप्रूव्ड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे तुम्हाला बँक डिटेल लिंक करायची असेल तर बँक हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि तुमचा I F S C code आणि अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या बँकच्या पुढे बघू शकता की पॅन, पॅनला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खालती पॅनची डिटेल तुम्हाला टाकायचं, तुमचं नाव येईल, फक्त तुम्हाला पॅन कार्ड डिटेल तिथे टाकून सेव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पासपोर्ट पण इथं लिंक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता माझं अपलोड झालेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मोबाईलवरून के वाय सी करू शकता. तर अशा प्रकारे नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारा. धन्यवाद.